2012 सालचं पुणे शहर जे नेहमीपासूनच शिक्षण, संस्कृती आणि राजकारणाचं केंद्र राहिलंय. त्या काळात पुण्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा होता. शिवसेना ही काही भागात मजबूत होती, पण एक नवीन शक्ती डोकं वर काढत होती. कोण तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना. raj thackeray यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसेची स्थापना केली होती आणि त्या पक्षानं मुंबई, ठाणे, नाशिक या शहरी भागांमध्ये स्वतःचा प्रभाव निर्माण करण्यास सुरुवात केलेली. पण पुणे हे राजकारणातलं वेगळंच मैदान होतं. शिक्षित, विचार करणारे मतदार आणि मराठी अस्मितेचा अभिमान असलेलं हे शहर. मनसेसाठी ही निवडणूक म्हणजे एक कसोटी होती. पुणे आपल्या बाजूला आहे का, आपण इथं उभं राहू शकतो का, याचं उत्तर शोधायचं होतं. त्या काळात महाराष्ट्रात उत्तर भारतीय स्थलांतराचा मुद्दा जोरात होता. मुंबई, ठाणे आणि पुण्यासारख्या शहरात बाहेरून आलेल्या कामगारांमुळे स्थानिक मराठी लोकांच्या रोजगारावर आणि व्यवसायावर परिणाम होत असल्याचं मत लोकांमध्ये पसरलं होतं. मनसेने हाच मुद्दा निवडणुकीत प्रमुख ठरवला. मराठी माणसाला त्याचा हक्क मिळायलाच हवा हे घोषवाक्य जनमानसात पोहोचवण्यासाठी raj thackeray स्वतः मैदानात उतरले. फेब्रुवारी 2012 मध्ये प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात त्यांनी पुण्यातील मराठी बहुल भागात जसे की कोथरूड, सहकारनगर, मंगळवार पेठ इथं सभा घेतल्या आणि याच सभांपैकी एक सभा कोथरूडमधली पुण्याच्या राजकीय इतिहासात गेम चेंजर ठरली. त्या दिवशी कोथरूडमध्ये प्रचंड गर्दी होती. हजारो लोक raj thackeray यांना पाहण्यासाठी जमले होते. मंचावर झेंड्यांची दाटी, माईकवर जय महाराष्ट्राच्या घोषणा आणि सगळीकडे मराठी अस्मितेचा जोश. raj thackeray स्टेजवर आले, नेहमीच्या त्यांच्या करिश्माई अंदाजात. भाषण सुरू झालं आणि गर्दी स्तब्ध झाली. त्यांनी भाषणात थेट मुद्दा हाती घेतला. हा पुणेकर मराठी माणूस रोज मेहनत करून जगतो, पण बाहेरून येणारे लोक इथं येऊन त्यांचं काम घेतात. ही अन्यायाची परिस्थिती बदलायला हवी. लोकांमध्ये टाळ्यांचा गडगडाट झाला आणि मग त्यांनी एक प्रसंग सांगितला जो त्या सभेचा टर्निंग पॉइंट ठरला. raj thackeray यांनी सभेतच एका स्थानिक रिक्षा चालकाला स्टेजवर बोलावलं. तो माणूस साधा पण डोळ्यात आत्मविश्वास होता. raj thackeray म्हणाले, हा आपला मराठी रिक्षा चालक आहे, याची गोष्ट ऐका. तो माणूस मायक्रोफोन समोर आला आणि त्याने आपल्या दैनंदिन संघर्षाची कथा सांगितली. साहेब, बाहेरून आलेले रिक्षा चालक खूप कमी भाडं घेतात. आम्ही रोज उभं राहतो, पण प्रवासी त्यांच्याकडे जातात. आम्हाला व्यवसाय मिळत नाही. त्या शब्दात होती एक वेदना, पण त्या वेदनेतून मराठी अस्मितेचा मुद्दा उभा राहिला. raj thackeray यांनी मग लोकांकडे बघत सांगितलं, हा मराठी माणूस आहे, याचं स्थान या शहरात आहे, त्याला आधार द्या, त्याच्या पाठीशी उभं राहा, मनसे तुमच्या सोबत आहे. आणि एवढं बोलताच संपूर्ण मैदानात टाळ्यांचा आणि घोषणांचा गजर झाला. जय महाराष्ट्र, जय मनसे या घोषणा गाजल्या. ती सभा एका क्षणात भावनिक बनली. कोथरूडमधील मराठी मतदारांच्या मनात एक ओळख निर्माण झाली. मनसे म्हणजे आपल्यासारख्यांसाठी लढणारा पक्ष अशी. या एका सभेनं संपूर्ण निवडणुकीचं वातावरण बदललं. पुढच्या काही दिवसात कोथरूड, सहकारनगर, कसबा पेठ या भागात मनसेच्या प्रचाराला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. लोकांच्या चर्चेत राज ठाकरेंचं भाषण होतं, रिक्षा चालकाचा किस्सा होताच आणि मनसे मराठी माणसाचा पक्ष ही ओळ खोलवर रुजली. अर्थातच या प्रचार शैलीवर टीकाही झाली. काही उत्तर भारतीय संघटनांनी मनसेवर वाद निर्माण केल्याचा आरोप केला.
काही भागात किरकोळ तणाव निर्माण झाला, पण त्याचा फायदा उलट मनसेलाच झाला, कारण लोकांना वाटलं की मनसे खरंच मराठी मुद्द्यांवर लढतीये. निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा परिणाम स्पष्ट होते. मनसेने तब्बल 29 जागा जिंकल्या आणि पुण्यातील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनला. राष्ट्रवादी काँग्रेस पहिल्या स्थानी होती, पण मनसेने आपल्या पहिल्याच मोठ्या निवडणुकीत पुण्यात प्रचंड यश मिळवलं. कोथरूड सारख्या मराठी बहुल भागात मनसे उमेदवारांना मोठं यश मिळालं आणि त्याचं श्रेय त्या एका भावनिक सभेला दिलं गेलं, जिथं raj thackeray यांनी एका साध्या रिक्षा चालकाच्या गोष्टीतून संपूर्ण पुण्यात मराठी अस्मितेचा नारा पुन्हा पेटवला होता. त्या सभेचा परिणाम एवढा मोठा होता की आजही अनेक राजकीय निरीक्षक म्हणतात 2012 मध्ये पुणे मनसेचं झालं ते कोथरूडच्या त्या एका सभेमुळेच. ती सभा केवळ प्रचाराची नव्हती, ती मराठी माणसाच्या आत्मसन्मानाचं प्रतीक बनली आणि राज ठाकरेंनी त्यांच्या अनोख्या करिश्म्याने दाखवून दिलं की योग्य मुद्दा योग्य वेळी मोडला तर तो जनमानसात किती खोलवर पोहोचतो. त्या सभेनं फक्त त्या दिवसाचं वातावरण बदललं नाही, तर पुण्याच्या राजकारणाचा पायाच हलवला. एका रिक्षा चालकाच्या संघर्षातून raj thackeray यांनी संपूर्ण शहरात मराठी अस्मितेचा विषय उचलला आणि तो लोकांच्या भावनांपर्यंत नेला. त्या दिवशी कोथरूडच्या मैदानात झालेला टाळ्यांचा आवाज म्हणजे फक्त एका सभेचा उत्साह नव्हता, तर ती होती मराठी आत्मसन्मानाची गर्जना. त्या सभेपासून मनसेला पुण्यात बरीच ओळख मिळाली आहे. अजूनही पुणेकरांच्या मनात राज ठाकरेंची ती ओळख जिवंत आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.